वडगाव खडकाळा जिल्हा परिषद गटातील बापूसाहेब भेगडे यांच्या आभार दौऱ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेते आणि या बैठकीला आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, भगिनी आणि बंधूंनो, मावळ विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर खऱ्या अर्थाने ज्या कार्यकर्त्यांनी स्वतःचं जीवाचं रान केलं, स्वतः उमेदवार असल्यासारखा प्रचार केला, स्वतःच्या आर्थिक त्या ठिकाणी स्वतः खर्च केले आणि प्रामाणिकपणे बापूसाहेब भेगडे यांचं काम केलं, म्हणून अशा सर्व कार्यकर्त्यांचे आभार आधार आभार मानणे, त्यांना आधार देणे, त्याच्यासाठी कालपासून संपूर्ण तालुक्यामध्ये बापूसाहेबांच्या नेतृत्वामध्ये हा दौरा त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्या ठिकाणी बाबूराव वायकरांनी सांगितलं, तेवीस तारखेला ज्यावेळेस निकाल लागला त्या निकालाच्या दुसऱ्या तिसऱ्या फेरीमध्ये मी त्या ठिकाणी बापूसाहेबांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं की आता आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांच्यासाठी येणाऱ्या काळात माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, माझा कार्यकर्ता ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, सोसायटीची निवडणूक, खरेदी विक्री संघाची निवडणूक, देखरेख संघाची निवडणूक, या सर्व निवडणुकीमध्ये जोपर्यंत माझा कार्यकर्ता विजय होत नाही तोपर्यंत आता मी शांत बसणार नाही, अशी त्यांनी त्या ठिकाणी मोठी भूमिका घेतली. आता म्हणाले नेत्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि मित्रांनो, तेवीस तारखेपासून तर आज एकोणतीस तारीख आहे, त्या सहा सात दिवसाचा जर कालखंड पाहिला तर कार्यकर्ते एक मेसेज केला तर अडीच हजार कार्यकर्ते काही तासामध्ये त्या ठिकाणी एकत्र येतात. कुठल्या भागामध्ये बापूसाहेब गेले, अहो तेवीस तारखेला निकाल लागला, हजारोच्या संख्येने कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. चोवीस तारखेला ज्या संत तुकाराम कारखान्याच्या संदर्भातला एक आढावा घ्यायचा होता म्हणून त्याचं नियोजन केलं. पंचवीस तारखेला त्या ठिकाणी सकाळी आठ वाजता जो माणूस तेवीस तारखेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने निवडणूक लढली, विजय पराजय हा विषय डोक्यातला बाजूला काढला. पंचवीस तारखेला सकाळी आठ वाजता संत तुकाराम कारखान्यावर गेल्या दीड महिन्यामध्ये जे कारखान्याचं ऊसाचं गाळप चालू आहे ते साधारणतः साडेतीन हजाराच्या दरम्यान रोजचं क्रशिंग होत आहे. ते चार हजार क्रशिंग कसं होईल याच्यासाठी पंचवीस तारखेला सकाळी आठ वाजता जाऊन कारखान्यावर बैठक घेतात. अकरा वाजता काही महिला भगिनींचे निरोप येतात की आम्हाला आपल्याला भेटायचंय. बापूसाहेबांना वाटलं की काही पंचवीस तीस महिला पदाधिकारी असतील, पण ज्यावेळेस बापूसाहेब अकरा वाजता त्या ठिकाणी पोहोचले तर जवळजवळ सहाशे ते सातशे महिला त्या ठिकाणी बापूसाहेबांना भेटण्यासाठी आलेल्या होत्या. सव्वीस तारखेला त्या ठिकाणी आम्ही एकत्र आलो आणि आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. बापूसाहेबांनी सांगितलं की ज्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं त्या प्रत्येक गणातल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर आपण बैठक करू, त्यांना भेटू. तो माझा कार्यकर्ता कुठंतरी मनाने खचलेला आहे, त्याला आधार देऊ. म्हणून स्वतःच्या दुःखापेक्षा कार्यकर्त्याचं दुःख मोठं समजून जो माणूस बाहेर पडला ते बापूसाहेब भेगडे आज आपल्यामध्ये सक्रिय झालेले आहेत. सत्तावीस तारखेची गोष्ट, काही मोजक्या पदाधिकाऱ्यांनी मेसेज केले होते की आपल्याला उद्या चार वाजता एकत्र यायचं आहे आणि आम्ही तर त्या ठिकाणी मुंबईला होतो. आता आम्ही कुणाला भेटलो तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे ना? आज आपल्या सर्वांना सांगायला अभिमान वाटतो की देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी लवकरच नावाचा शिक्कामोर्तब होईल अशी चर्चा आहे. आम्ही त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, पण तिकडून येत असताना मला संतोष भाऊ मोरेंचा फोन आला, कारण गणेश भाऊ भेगडेंची चार वाजता मुंबईला बैठक होती. आम्ही त्या ठिकाणाहून निघालो. तळेगावला येईपर्यंत जी स्वराज नगरीचं गेट आहे तिथून तर बापूसाहेबांच्या निवासस्थानापर्यंत गाड्यांची गर्दी लागली होती. मित्रांनो, जर आपला विजय झाला असता तर अठ्ठावीस तारखेचा तो दिवस आपण आपल्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही, आपण पाहिलेलं आहे. पण पराभव स्वीकारल्यानंतर देखील काही तासात त्या ठिकाणी दोन ते अडीच हजार कार्यकर्ते एकत्र येतात. ही ताकद बापूसाहेबांच्या रूपाने या मावळ तालुक्यामध्ये उभी राहिली.
म्हणून आज आभार दौऱ्याच्या निमित्ताने आम्ही ज्यावेळेस सगळीकडं आपल्या भेटी घेतोय, मित्रांनो, कालच आम्ही एक निर्णय केलाय की वडगाव या ठिकाणी आपल्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये पुढील एक महिन्यात आपण एक आपलं जनसंपर्क कार्यालय सुरू करतोय. ज्या मावळ तालुक्यातल्या जनतेने आपल्याला प्रेम दिला, आशीर्वाद दिला, त्या मावळ तालुक्याच्या जनतेच्या सेवेमध्ये सदैव तत्परपणे उप-, उपस्थित राहणं, सेवेत कार्यरत राहणं, त्याच्यासाठीचा संकल्प म्हणजे येणाऱ्या काही दिवसात आपण आपलं कार्यालय सुरू करतोय. आणि जो शब्द आपण मावळ तालुक्याच्या तरुण पिढीला दिलेला आहे, आज बापूसाहेबांच्या रूपाने मावळ तालुक्यामध्ये मोठी औद्योगिक जे संपूर्ण वसाहत येते, ज्या कंपन्या येतात, ते परवा दिवशी त्यांनी बैठक घेतली, एका ठिकाणी लगेच त्या ठिकाणी सांगितलं कॉन्ट्रॅक्ट मध्ये तीनशे मुलं त्या ठिकाणी पाहिजे. काल दुसरी एक ठिकाणी बैठक घेतली, दीडशे डिप्लोमा, कुठलाही डिप्लोमा झालेला या तालुक्यातला तरुण त्यांनी आमच्याकडे त्याचा बायोडाटा द्या, त्याला नोकरीपर्यंत, नोकरीच्या दरवाजापर्यंत पोहोचवण्याचं काम तर करणार आहोत, पण उद्याच्या काळात या मावळ तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंब स्वतःच्या पायावर उभं करण्याचा निर्धार त्यांच्या रूपाने आपण सगळेजण घेतलेला आहे आणि त्या नोकरीच्या माध्यमातून अनेकांना संधी देखील मिळणार आहे. ते कारखान्यावर इथेनॉलचा नवीन प्रोजेक्ट उभा केलाय, त्या इथेनॉलच्या प्रकल्पासाठी देखील पंचवीस मुलं त्या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे. बीसीए झालेली पंचवीस तरुण त्यांना त्या ठिकाणी नोकरी देण्याचं काम भविष्य काळात केलं जाणार आहे. आम्ही नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ संस्थेवर काम करतोय. काने फाटाला आपली शाळा आहे, कारल्याला शाळा आहे, पवनानगरला शाळा आहे, तळेगावमध्ये इंदोरीला आहे. आता आम्ही नवीन शाखा चांदखेडला सुरू करतोय. भेगडे साहेबांनी जे या मावळ तालुक्यातलं सुसंस्कृत राजकारण आपल्याला शिकवलं, त्याच पावलावर पाऊल ठेवून आज आम्ही एकशे वीस कंपन्यांच्या बरोबर करार केलेले आहेत की प्लेसमेंटच्या माध्यमातून पहिलं प्राधान्य आमच्या मावळ तालुक्यातल्या मुलांना मिळावं. ही दृष्टी आपल्या डोळ्यासमोर आहे. आमच्या महिला भगिनींच्या हाताला काम मिळावं म्हणून त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने बचत गट आणि आमच्या महिलांची चांगली फळी उभी करून, महिलांची टीम उभी करून आपल्याला कायमस्वरूपी महिलांना स्वतःच्या पायावर स्वावलंबाने उभं करता येईल, त्यांना कुटुंबासाठी धीर देता येईल, आधार देता येईल, हा प्रयत्न येणाऱ्या काळात आपण करणार आहोत. म्हणून त्या कार्यालयाच्या माध्यमातून सरकारच्या योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवाव्यात म्हणून ते आपण कार्यालय सुरू करतोय. पण माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, ही निवडणूक आपल्या सर्वांना एक नवीन दिशा देणारी निवडणूक झालेली आहे. कधी नव्हतो ते आपण सगळे जर एकत्र आलो, म्हणून माझ्या सर्व गाव पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आज आव्हान आहे, आपली एकजूट हीच आपली सर्वात मोठी शक्ती आहे, आपली एकजूट हीच आपली सर्वात मोठी ताकद आहे. आपण आपली एकजूट येणाऱ्या काळात एखादी गोष्ट गाव पातळीवरच्या राजकारणामध्ये मला दोन पावलं मागे घ्यावी लागली तर ती घ्यायला आम्ही तयार झालो पाहिजे. उद्या येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. जर खऱ्या अर्थाने बापू साहेबांना आपल्याला काय भेट द्यायची असेल तर येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपल्याला जिंकायची आहे आणि नगरपालिका देखील जिंकायची आहे. त्याच्यासाठी आतापासूनच आपल्याला कामाला लागावं लागेल. ते तर म्हणतात आता मला काय, मी तर कार्यकर्त्यांसाठी फ्री आहे, काम करायला मोकळा झालेला आहे, पण आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. आपल्यातले गाव पातळीवरची जशी एकजूट ठेवून आपण मतदान केलं, काम केलं, तसंच काम येणाऱ्या काळात देखील आपण सर्वांनी एकत्र येऊन करायचं आहे. आणि हीच आपल्याला मावळ तालुक्यात येणाऱ्या काळातल्या विचाराची, या मावळ तालुक्याला दिशा देण्याची, या मावळ तालुक्याच्या सुसंस्कृत राजकारणाला एकत्र येऊन काम करायची संधी आहे. म्हणून गाव पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आज मी आपल्याला आवाहन करतो की आपण आज ही बैठक संपल्यानंतर उद्या संध्याकाळी पाच वाजल्यानंतर किंवा चार वाजल्यानंतर आपल्या गावातल्या प्रत्येक घरामध्ये आपण जे बापू साहेबांना आपण सहकार्य केलं, आशीर्वाद दिला, मतदान केलं, म्हणून गाव पातळीवरच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र प्रत्येक घराघरामध्ये जायचं आहे. त्या घरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी सांगायचं की बापू साहेबांना आपण मदत केली म्हणून आपले आभार मानण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मी तुम्हाला विश्वास देतो, जनतेच्या मनामध्ये देखील तीच भावना आहे. तुम्ही त्यांच्या घरी गेल्यानंतर तुम्हाला जाणवेल, त्यांच्या मनातल्या भावना तुमच्या लक्षात येतील. पण ज्यावेळेस उद्या नगरपालिका ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतील त्यावेळेस तुम्ही पराभूत झाल्यानंतर देखील आमच्या घरी आमच्याकडे आभार मानायला आले होते, ही मावळची जनता कधीच विसरू शकत नाही. हा नवीन आपल्याला विचार प्रत्येक घरापर्यंत पोहोचवावा लागणार आहे. म्हणून आज आपण एक नवीन निर्धार करायचा आहे. तुम्ही जाणार ना घराघरामध्ये, ज्यांनी पंचायत समितीमध्ये काम केलं त्यांनी गाव पातळी बैठक घ्यायची, ज्यांनी गाव पातळी काम केलं त्यांनी घराघरामध्ये जायचं आहे आणि त्या घरामध्ये जाऊन त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. एक निवडणूक झाली म्हणजे आपलं संपूर्ण आयुष्य संपत नाही. एक नवीन विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे आणि हे काम तुमच्या माध्यमातून होणं हीच उद्याच्या दृष्टीने आपल्या सर्वांची मोठी जबाबदारी आहे.
म्हणून कालपासून सुरू झालेला दौरा एका अर्थाने नवीन दिशा देणारा दौरा म्हणून तालुक्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. जाई त्या प्रत्येक ठिकाणी दोनशे चारशे कार्यकर्ते एकत्र येतात, ते त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त करतात ते. आणि आता मित्रांनो, तुम्ही केलेलं काम ज्या प्रामाणिक विश्वासाने केलं, आज मला अभिमान वाटतो. अशी निवडणूक आपण आपल्या आयुष्यात कधीच बघितली नव्हती. अशी ताकद आपल्या सर्वांच्या रूपाने तयार झालेली आपण कधी बघितली नव्हती. मला काय मिळेल याच्यापेक्षा मी स्वतः उमेदवार आहे असं समजून तुम्ही काम केलं, ही खूप मोठी जमेची बाजू या निवडणुकीमध्ये तुमच्या माध्यमातून पाहायला मिळाली. म्हणून आपण येणाऱ्या काळात हीच आपल्या दृष्टीने सगळ्यांनी एकत्र राहणं महत्वाचं आहे. आणि मी बघितलं, बापू साहेबांच्या माध्यमातून काम करत असताना त्यांनी तर स्वतःला त्या ठिकाणी पूर्णपणे या तालुक्याच्या जनतेच्या कार्यकर्त्यांच्या सेवेसाठी काम करायची भूमिका घेऊन काम सुरू केलेलं आहे. अहो, सकाळी जो माणूस चोवीस तारखेला सकाळी सहा वाजता फोन करतोय की आपल्याला हे करायचंय. बघा, अनेक कार्यकर्त्यांना अनुभव असेल संतोष भाऊ, बापू साहेबांचे फोन किती वाजता येतात सकाळी? सहा वाजता, पाच वाजता, सात वाजता. म्हणजे मला देखील आश्चर्य वाटतं की माणूस किती उत्साही असतो, किती जनतेच्या कामासाठी त्या ठिकाणी सक्रिय असतो, हे या निमित्ताने पाहायला मिळाले. म्हणून त्यांच्याकडे आपण कधी त्या ठिकाणी सांगू शकता. आणि शेवटचं सांगतो की आपल्या कुटुंबातलं आमचे तळेगावचे माजी उपनगराध्यक्ष अंकल भेगडे यांचे चिरंजीव आमचे बंधू आविष्कार भेगडे यांचा पाच तारखेला लग्न समारंभ आहे. समीर लॉन्स रावेत या ठिकाणी संध्याकाळी सात वाजता लग्न सोहळ्याच्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं, हे देखील निमंत्रण आजच्या या बैठकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो. आणि सर्वांना एकच विश्वासाने सांगतो, मावळ तालुक्यातल्या कुठल्याही जनतेवर, मतदारावर आणि आपल्याबरोबर काम केलेल्या कुठल्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची आम्ही त्या ठिकाणी काळजी घेऊ. त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी दिवस रात्र त्या ठिकाणी उभे राहू. फक्त तुम्ही आवाज आमच्यापर्यंत दिला पाहिजे की इथं अन्याय होतोय हे तुम्ही सांगायचं काम करा. निष्ठेने त्यागाने काम करणाऱ्या तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, आपले आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.